मतदारांसाठी हेल्पलाईन. देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभाग घेण्याची संधी म्हणजे मतदान. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ मतदार यादीमधील आपले नाव शोधण्यासाठी व आपले मतदान केंद्र जाणून घेण्यासाठी खालील क्रमांकावर कॉल करा. संपर्काची वेळ सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. 7058610586. दिंडोरी मतदानाची वेळ दिनांक 20 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ. दिंडोरी मतदारसंघात सकाळपासूनच मतदार आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत असून दिंडोरी मतदारसंघातील येवल्यात सकाळी 11 वाजेपर्यंत 20% मतदान झालं असून यावेळी दिंडोरी मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांनी कळवण तालुक्यातील अभोणेजवळ दळवट येथे आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी देखील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंतजवळ गोंडेगाव येथे आपल्या कुटुंबासमवेत मतदान केलं. येवल्यात शिक्षक मतदार किशोर दराडे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच नाशिक येथे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील आपल्या कुटुंबासोबत मतदान केलंय. उन्हाचा तडाखा जाणवत असल्यानं अक्षरशः मुस्लिम बांधवांनी येणाऱ्या मतदारांना छत्र्या दिल्यानं मतदार राजांनी छत्र्यांचा सहारा घेत आपला मतदानाचा हक्क बजावला.
लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येक मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, आपण मतदानाचा हक्क आहे तो बजावला पाहिजे आणि देशाची अर्थव्यवस्था सगळी कशी सुधारणार आहात या लोकशाही मार्गातून सुधारणार आहात. म्हणून माझी सर्वांना विनंती, मतदार बंधू भगिनींना आपलं मत प्रत्येकाने विचार करून ज्याच्या त्याच्या सोयीने करावा ही माझी आग्रहाची विनंती आहे.
ओके. तुम्ही मतदान केलं आहे आणि मतदारांना काय आवाहन करणार?
आज गोंडेगाव येथे माझ्या जन्मगावी आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन आणि ग्रामदैवत हनुमानाचं दर्शन घेऊन या ठिकाणी मी मतदानाला आलेलो आहे. मी माझं मतदान पण झालेलं आहे आणि मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करू इच्छितो की माझे अनुक्रमांक 3 तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला द्याल ही विनंती करतो आणि आपण ती द्याल ही मला आशा आहे.